मालिकेच्या 16 जानेवारीच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, वसुंधराने सगळा स्वयंपाक रेडी केलेला असतो आणि गुरुमाताला म्हणजेच योगिनीला जेवायला वाढलेलं असतं. जयश्री म्हणते, योगिनी माता तुम्ही आधी जेवून घ्यावं. विचारते, वसुंधरा मी सांगितलेल्या पद्धतीने जेवण तयार केले ना? वसुंधरा म्हणते हो. योगिनी म्हणते, बघा तुझ्या जेवणाने मी माझं व्रत सोडणार आहे. म्हणते, तुम्ही जसं सांगितलं होतं तसंच आहे, सौम्य आणि साधं. योगिनी जेवणाच्या पाया पडते आणि पहिला घास खाते. तिला पहिल्याच घासाला एवढा मोठा लसूण लागतो, त्यातला घास थुकून टाकते. योगिनी मोठमोठ्याने ओरडायला लागते आणि रडत असते. ती म्हणते, देवा पाप घडलं माझ्या हातून. विचारते, गुरुमाता काय झालंय? योगिनी म्हणते, वसुंधरा हे काय केलंयस तू? हे इतक्या वर्षांचं व्रत तू एका क्षणात मोडून टाकलंस. हे काय साधं जेवण आहे का? याच्यामध्ये लसूण टाकलायस तू. वसुंधरा म्हणते, मी काही नाही केलेले. योगिनी म्हणते, तुझं पाप माझ्या माथी टाकलंयस तू, तुला हे करून काय मिळणार आहे का? ती पण वसुंधराला ओरडायला लागते. ती म्हणते, वसुंधरा काय केलंयस तू? त्या साध्वी आहे, त्यांना लसूण कांदा हे सगळं वर्ज्य आहे, तू एवढी मोठी चूक कशी काय केलीस? वसुंधरा म्हणते, आई मी खरंच साधं जेवण बनवलं होतं, त्यांचा काहीतरी गैरसमज होतोय, मी असं काहीच केलेलं नाहीये. योगिनी म्हणते, मी जर खोटं बोलत असेल तर माझी जीभ झडेल आत्ताच्या आत्ता. तर विश्वास नाहीये का? मग स्वतःच्या हाताने ती भाजी घे आणि बघ खाऊन एकदा. वसुंधरा म्हणते, मी नाही केलेलं आहे असं काही. तनया म्हणते, वहिनी तू विसरली आहेस का? अगं मगाशी तू म्हणाली होतीस की गुरुमातांना भाजीमध्ये लसूण आवडतो. आई हिने माझ्या समोर लसूण घातला भाजीमध्ये. म्हणते, मी नाही काही केलेले. तनया म्हणते, अगं तू आजारी आहेस म्हणून तू विसरली असशील. शपथ घेते आणि पुन्हा पुन्हा सांगते की मी असं काहीच केलेलं नाहीये. योगिनी म्हणते, वसुंधरा मी तुला आधीच सांगितलं होतं, मला शब्द देण्याआधी जरा विचार कर. तुला हेही सांगितलं होतं की एक जरी चूक केलीस तर तुला प्रायश्चित्त भोगावं लागेल. तो शिक्षेला तयार तू देईल ती शिक्षा भोगायला तयार आहेस का तू आता? वसुंधरा म्हणते, हो मी तयार आहे. पटकन पुढे येतो. आकाश म्हणतो, काहीतरी गडबड आहे, अहो माझी खात्री आहे वसुंधरा असं काही करणारच नाहीत. तनया म्हणते, आकाश दादा ती शिक्षा भोगायला तयार आहे म्हणजे तिला चूक मान्य आहे, मला हे सगळं बरोबर वाटतंय. आकाश म्हणतो, या सगळ्यामागे काहीतरी कारण असेल, तुमचं काहीतरी गैरसमज होतोय. तनया म्हणते, नाही दादा, माझ्या समोर तिने लसूण टाकला होता, डोळ्यांनी बघितलं. आकाश म्हणतो, तनया आजपर्यंत या घरामध्ये स्वयंपाक करत आलेत आणि इकडच्या लोकांची सगळी बारीक सारीक गोष्ट लक्षात ठेवली त्यांनी आणि त्यांच्या आवडीचं जेवण बनवतात. आजपर्यंत कधी त्यांनी गडबड नाही केली, मग आज कसं काय केलं असेल? तनया म्हणते, तिला वाटलं असेल ना, गुरुमातांचं कशाला ऐकायचं, मस्त छान स्वयंपाक बनवू आणि त्या इम्प्रेस होऊन जातील. आकाश म्हणतो, ते शक्यच नाहीये. जयश्री म्हणते, आकाश तू का मध्ये मध्ये बोलतोयस? तिने गुन्हा कबूल केलाय ना, तिची बाजू घेऊन तू का वाद घालतोयस? आकाश म्हणतो, आई तो गुन्हा नाहीये, फक्त चूक झालेली आहे, माझी पूर्ण खात्री आहे वसुंधरा अशी चूक करू शकत नाही. वसुंधरा म्हणते, मी शिक्षा भोगायला तयार आहे. आकाश म्हणतो, वसुंधरा तुम्ही काही केलेलंच नाहीये. म्हणते, आकाश तू का थांबवतोयस, शिक्षा होणारच आहे. योगिनी म्हणते, थांबा तुम्ही सगळेजण, इथे आहे ना, मग तुम्ही का वाद घालताय सगळेजण? माझी साधना मला सत्य शोधायला मदत करेल, तुमचं डोके लावू नका. आणि हो, आता त्यासाठी तुम्हाला एक परीक्षा द्यावी लागेल. तनया विचारते, पुन्हा परीक्षा द्यायची?
वसुंधरा वहिनी तयार आहेत ना प्रायश्चित द्यायला. योगिनी म्हणते, जयश्री तुझ्या धाकटे सुनेला सांग, मी जेव्हा बोलते ना मध्ये मध्ये बोलायचं नाही. तनयाला गप्प बसायला सांगते. जयश्री पुढे म्हणते, तनया खोटेपणाची चीड मला पण आहे. आणि हे बघ ना, आता गुरुमाता म्हणतायत ना, अगं त्यांनी साधना केली, त्यांनी ध्यानधारणा केली ना की त्यांना कळेल आणि त्या परीक्षा घेणारच आहेत ना, त्यातून कळेल खरं काय आणि खोटं काय आहे ते. तनया विचारते, परीक्षा काय असणार आहे? योगिनी म्हणते, जलसमाधी. वसुंधरेला जलसमाधी घ्यायची आहे. वसुंधराची चूक आहे हे सांगणाऱ्या या मुलीला सुद्धा जलसमाधी घ्यायची आहे. सत्य सांगते ती तरेल आणि जी असत्य सांगते ती बुडून मरून जाईल. तनयाच्या पायाखालची जमीनच सरकते. म्हणते, हे जरा जास्त आहे, मी का? योगिनी शिष्यांना सांगते, परीक्षेची तयारी करायला लागा. त्या दोघीजणी बाहेर निघून जातात. घाबरलेली असते ती रूममध्ये येते आणि एरझारा मारायला लागते. ती अखिलला म्हणते, अखिल हे नेहमीच झाले, माझा काय संबंध या सगळ्यामध्ये? मी ही परीक्षा का द्यायची? अरे नशीब मी वेळेवरती वसुवहिनीचं सत्य पकडलं. त्याने काय केलं असतं? ड्रामा केला असता आणि सगळ्यांना आपल्या बोलण्यात घेतलं असतं. अखिल म्हणतो, तनया गप्प हो. तनया म्हणते, तूच सांग ना अखिल, अरे ती मान्य करते ना तिची चूक, मग माझी परीक्षा का? तिला डायरेक्ट पनिशमेंट द्या ना. पण नाही, तिची परीक्षा घेणार. गुरुमातांना आहे ना टाइमपास करण्यामध्ये जास्त इंटरेस्ट आहे. ओरडतो तो म्हणतो, तनया तोंड सांभाळून बोल, तू एका मोठ्या साध्वीबद्दल बोलतीस. तनया म्हणते, अखिल तू तर काही बोलूच नकोस रे, तुझा मला काहीच उपयोग नाहीये, तू आधीसारखा राहिलेलाच नाहीये ना. आता तर एकदा जरी माझी बाजू घेशील ना तर शपथ आहे. अखिल म्हणतो, मला एक कळत नाहीये, तू एवढी का पॅनिक होतीयस? तुला स्वतःवर कॉन्फिडन्स आहे ना? तू वहिनींना भाजीमध्ये लसूण घालताना बघितलंयस ना, मग रिलॅक्स राहा ना तू. तू खरं बोलतेस तर गुरुमाताची शक्ती तुझ्यासोबत असणार आहे. तनया म्हणते, शक्ती? शी, काय पण काय बडबडतोयस तू. गुरुमाता पाण्यात बुडून मला शांत होणार आहे, त्याशिवाय शांत बसणार नाहीये ती. आता उद्या मी नाका तोंडात पाणी जाऊन मरून गेले ना तेव्हा करत बस गुरुमाता गुरुमाता. अखिल म्हणतो, काहीही बुडणार वगैरे नाहीयेस तू, तुला स्विमिंग येतं. तनया म्हणते, समुद्रात मी किती वेळ आता स्विमिंग करत बसणार आहे, ते शक्य नाहीये. आणि अखिल बाय the way, समुद्रामध्ये स्विमिंग करायचंच नाहीये, पाण्यामध्ये डायरेक्ट जायचे, खाली जायचे आणि बसायचे. अखिल मला खूप भीती वाटते रे, मी पाण्यात जाऊन बुडून मरणार आहे. पण फोन उचलत नाहीये, काही प्रॉब्लेम असला की मम्मा फोन उचलत नाही. सारखा विशाखाला फोन करते. इकडे विशाखाला थोडा वेळ मिळतो आणि ती बाजूला येऊन तनयाला परत कॉल बॅक करते. विशाखा म्हणते, काय ग तनया, काय झाले? आग लागली का कुठे? एवढे 8-8 मिस कॉल देऊन ठेवले तू? मीटिंगमध्ये होते तेवढं तुला कळलं नाही? तनया म्हणते, मम्मा मीटिंग सोड, माझ्यावर मरायची वेळ आली आहे. विशाखा म्हणते, मूर्खासारखं काही पण बडबडू नकोस तू, काय झाले तुझं तर सांग. तनया म्हणते, ती गुरुमाता माझी परीक्षा घेणार आहे आणि त्यामध्ये जलसमाधी घ्यायला सांगितली आणि हा अखिल याला काहीच फरक पडत नाहीये. प्लीज काहीतरी करणार नाही तर मी बुडून मरून जाईल. विशाखा म्हणते, आधीच शांत हो, मी येते, don't worry. Tanaya phone ठेवून देते आणि रडायला लागते. तर इकडे जयश्री, माधव योगिनीकडे येतात.
तो योगिनीला शांत राहायला सांगतो आणि वसुंधरा किती चांगली आहे, सगळ्यांसाठी किती करते हे सांगतो. योगिनी म्हणते, नाही, मी परीक्षा घेणार म्हणजे घेणारच. जयश्री गप्प असते. योगिनी विचारते, जयश्री तू का गप्प आहेस ग? असं तर नाहीये ना की तुझ्या सांगण्यावरून तुझ्या दोन्ही सुनांनी माझ्या जेवणामध्ये लसूण टाकला? म्हणते, गुरुमाता मी असं का करेल, मी नाही काय केलेलं. तर तुम्ही मान्य केलं ना वसुंधराने की तिच्याकडून चुकून घडले, ती प्रायश्चित्त भोगायला पण तयार आहे, मग तुम्ही तनयाची परीक्षा का घेताय? म्हणते, आता तू मला सांगणार का कोणाची परीक्षा घ्यायची आणि कोणाची नाही ते? माधव, तुझ्या बायकोला सांग, कोणाशी बोलते ना विसरू नको म्हणाव. माधव जयश्रीला शांत बसायला सांगतो आणि त्या दोघांनी जायला सांगते. ते दोघे तिथून निघून जातात. विशाखा घरी आलेली असते. ती मोठमोठ्याने तनयाला आवाज देते. माधव जयश्री तिथेच असतात. ते तिला शांत राहायला सांगतात. घरी गुरुमाता आल्यात म्हणून गप्प बसा असं सांगतात, पण विशाखा काही गप्प बसत नाही. म्हणते, माधव दादा घरामध्ये काय चालू आहे? अहो तनयाची परीक्षा घेणार आहे, तुम्ही का परवानगी दिली? काही चूक नाहीये आणि तुम्ही तिची अशी परीक्षा घेऊ शकत नाही. तनया धावत येते आणि विशाखाला मिठी मारते. ती खूप रडत असते. तनया म्हणते, ना त्या गुरुमाता मला समुद्रामध्ये समाधी घ्यायला सांगतायत, माझी काही चूक नाहीये. विशाखा म्हणते, मी आले ना, मी सगळं बघते, तू अजिबात टेन्शन घेऊ नको. घराची मनमानी मी अजिबात चालू देणार नाही. चूक तिची आहे ना, शिक्षा तिलाच मिळणार, ती त्याच लायकीची आहे. माधव म्हणतो, विशाखा हे बरोबर नाहीये. तनयासारखी वसुंधरा पण या घरची सून आहे, तिला बोलण्याचा अधिकार तुम्हाला नाहीये. जयश्री म्हणते, का बोलायचं नाही तिने? विशाखा आपल्या घरची आहे, तिला पूर्ण अधिकार आहे वसुंधरा बोलायचे. माधव जयश्री वाद घालत असतात आणि तेवढ्या तिथे योगिनी येते. योगिनी त्या दोघांना पण ओरडते आणि गप्प बसायला सांगते. ते दोघंही गप्प होतात. विशाखा पुढे होते आणि योगिनीच्या पाया पडते. ती म्हणते, नमस्कार गुरुमाता, तनया माझी मुलगी आहे. योगिनी म्हणते, आता तू म्हणणार असशील माझ्या मुलीची परीक्षा घेऊ नको, तर असं म्हणणार असशील ना तर एक काम कर, तू उगीच ऊर्जा वाया घालवू नको. परीक्षा ही होणारच, मी दिलेला शब्द कधीच मोडत नसते. माझ्याशी बोलण्यात वेळ वाया घालवू नको, तुझ्या मुलीला तयार कर त्यापेक्षा. तिथे शिष्या येतात आणि शिष्या योगिनीला सांगतात, तयारी सगळी झाली आहे आणि समुद्र किनारा जवळच आहे, भरतीची वेळ झाली. गुरुमाता सांगते, जा वसुंधराला बोलवून घ्या. त्यातली एक जण वर जाते आणि वसुंधराला बोलवते. ते सगळ्यांना सांगते, चला तुम्ही पण आवरा, आपल्याला 10 मिनिटात निघायचंय. तनया घाबरते. ती म्हणते, मम्मा तुझ्या गाडीची चावी दे, मला इथून पळून जायचंय. विशाखा म्हणते, काही पळायचं वगैरे नाहीये, मी आहे ना, अजिबात घाबरायचं नाहीये तू. विशाखा शांत राहायला सांगते आणि पाण्यामध्ये कसं शांतपणे उभं राहायचं हे सांगते. पण तनया खूप घाबरलेली असते, ती पॅनिक होते. तयार व्हायला आतमध्ये घेऊन जाते. तर इकडे आकाश वसुंधराला म्हणतो, नाही वसुंधरा, तुम्हाला कालपासून बरं नाहीये आणि हे प्रायश्चित वगैरे परीक्षा हे मी घेऊ देणार नाही. भाजी बनवली तेव्हा मी पाहिलं होतं, यात तुमची काही चूक नव्हती, तुम्ही चांगली भाजी बनवली होती. वसुंधरा आकाशला म्हणते, नाही आकाशराव, मी ही परीक्षा द्यायला तयार आहे, चूक माझी नाहीये ना, हे सगळ्यांसमोर सिद्ध होईलच. वसुंधरा हे शांतपणे बोलत असते आणि ती आकाशला तयार करते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.